अंबरनाथ नगरपालिकेसाठी 59 जागांसाठी इच्छुक उमेदवारांनी आज अर्ज दाखल केला आहे. मी सध्या अंबरनाथ नगरपालिके ठिकाणीच आहे आणि सर्व पक्षांनी आज आपले आपले इच्छुक उमेदवार जे आहेत त्यांनी अर्ज दाखल केले आहेत. आणि बघायला गेलो तर अंबरनाथ शहरात माजी नगराध्यक्ष आहेत ज्या Manisha Walekar, त्यांनी देखील अर्ज दाखल केले. स्वतः खासदार श्रीकांत शिंदे देखील आले होते आणि दुसरीकडे भाजपच्या वतीने देखील उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले आहेत. आपण Manisha Walekar यांच्याशी संवाद साधणार. मॅडम, काय सांगाल, आज उमेदवारीचा अर्ज दाखल केला, खासदार श्रीकांत शिंदे स्वतः आले होते.
हो, डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब स्वतः आले होते आणि प्रचंड शिवसैनिक नागरिक या फॉर्म भरायला उपस्थित होते आणि आजचा हा आमचा शिवसेना पक्षाकडून माझा उमेदवारी अर्ज दाखल केला.
दुसरीकडे बघितलं महायुती आहे, मित्रपक्ष आहेत आणि मित्रपक्षांकडून देखील उमेदवारी अर्ज भरण्यात आला आहे नगराध्यक्षाचा, त्यामुळे भाजप विरुद्ध शिवसेना असा सामना होईल?
नाही, आम्ही तर आधीपासून युतीसाठीच आमची इच्छा होती, परंतु त्यांनी घाई केली. आज आपण बघतो की आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, आमचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील, हे युतीतूनच प्रत्येक ठिकाणी सांगतात की युतीमधून लढा, युतीमधून काम करा आणि वरती देखील युतीमधूनच सगळी कामं होत आहेत, योजना असतील काय असेल, साहेब नेहमी सांगतात की युतीमधून लढा, परंतु काही जणांनी खूप घाई केली, तर चुकीचं आहे.
त्यांची एक टॅगलाईन आहे की भ्रष्टाचाराच्या विरोधात आता भाजपचा नगराध्यक्ष, अंबरनाथमध्ये जो भ्रष्टाचार होतो त्याच्या विरोधात आता भाजपचा नगराध्यक्ष अशी टॅगलाईन दिली.
हे आमचं काम बोलतं. आम्ही याआधीसुद्धा युतीतूनच सर्व या अंबरनाथ शहराचा विकास केलेला आहे, त्यामुळं भ्रष्टाचार वगैरे हे चुकीचं आहे.
आपल्यासोबत शहर प्रमुख अरविंद वाळेकर आहेत. अण्णा, काय सांगाल, एकीकडे भाजप विरुद्ध शिवसेना असा सामना पाहायला मिळतो, थोड्याच पूर्वी खासदार श्रीकांत शिंदेंनी देखील म्हटलंय की युतीमध्ये ही लढाई झाली पाहिजे होती.
नक्कीच आम्हाला सर्वांना, आम्ही सगळे युतीचे शिलेदार आहोत, आम्हालाही वाटत होतं की युती व्हावी, त्यासाठी आम्ही प्रयत्न देखील केले. त्याचबरोबर नगराध्यक्ष हा युती नागरिक निवडून देणार आहेत, परंतु त्यातून देखील आम्ही 2 वर्ष, आमच्या वरिष्ठांनी सांगितलं होतं की भाजपला 2 वर्ष आपण नगराध्यक्षपद देऊ, आम्ही त्यालाही कबूल होतो. त्यामुळं आम्ही युतीचं एक पाऊल नाही 10 पावलं पुढं टाकली होती, परंतु त्यांना ते मान्य नव्हतं. 2 वर्ष नगराध्यक्षपद, जवळजवळ 18 नगरसेवकपद एवढंसुद्धा आम्ही सोडायला तयार असताना त्यांनी युती का केली नाही, त्यांनी ही एवढी घाई का केली, त्यामुळं युतीचे मतदार जे आहेत ते संभ्रमात पडलेत. नक्कीच शिवसेनेने केलेला विकास हा अंबरनाथकरांना माहिती आहे. कुठलाही काम जे केलेलं आहे, नगरपालिका असो, इंडोर स्टेडियम असो, घनकचरा व्यवस्थापन असो, नाट्यगृहाचं आताच उद्घाटन झालं, शिवमंदिर परिसराचं सुशोभीकरण असो, असे अनेक प्रकल्प माननीय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी अंबरनाथमध्ये राबवलेले आहेत. त्यामुळे आम्हाला खात्री आहे की अंबरनाथकर विकासाच्या पाठीशी उभे राहतील आणि शिवसेनेचे जास्तीत जास्त शिलेदार आणि शिवसेनेचाच नगराध्यक्ष निवडून देतील.
आपण जर बघितलं, भाजपच्या नेत्या आहेत चित्रा वाघ, त्यांनी काही दिवसांपूर्वी ते खुंटोलीमध्ये एक सभा घेतली, त्यामध्ये तुम्हाला परत एकदा म्हणजे टीका केली, त्यात त्यांनी म्हटले की अण्णा का टन्ना, माझ्या नादी लागू नका.
हे चित्राताई या खूप महान मोठ्या नेते आहेत, त्या माझ्या मोठ्या भगिनी आहेत. त्यामुळं त्यांनी जरी काही टीका केली असेल तर त्यांना आमचा कान पकडायचा अधिकार आहे आणि त्यांच्याविषयी आणि त्यातल्या त्यात आम्हाला वंदनीय शिवसेना प्रमुखांनी आमच्या महिलाचा आदर करण्याचा शिकवलेला आहे. त्यामुळं आम्ही असल्या कुठल्या टीकेला उत्तर देणार नाही, आम्ही कामातून उत्तर देऊ, आमचं काम बोलतंय.
एक शेवटचा प्रश्न, जसं तुम्ही म्हटलं की युती झाली पाहिजे होती, तुम्ही प्रस्ताव देखील दिला होता 3 वर्ष, 2 वर्ष किंवा अडीच अडीच वर्षाचा, तो प्रस्तावला पुढे काय झालं?
आम्ही जनतेतून निवडून जाणार आहोत, तरी देखील 2 वर्ष नगराध्यक्षपद देण्याचा त्यांनी जे मागणी केली त्या प्रस्तावाला आम्ही मान्य झालो. अंबरनाथचे सगळे शिवसैनिक, आमचे आमदार डॉक्टर बालाजी किनीकर असतील, आमचे सर्व पदाधिकारी असतील, परंतु त्यांनी काय युती तोडली, कारण कुठेतरी स्थानिक नेतृत्वामध्ये काहीतरी वेगळा विचार आहे का, ही नगरपालिका बळकावून नगरपालिकेवर काहीतरी वेगळं काही करायचा विचार असेल म्हणून त्यांनी युती तोडली असेल. परंतु आम्हाला युती हवी होती, आम्ही युतीतून लढायला इच्छुक होतो.
नगराध्यक्ष पद जेव्हा विन होईल किंवा त्याची निवड होईल आणि त्यानंतर मग मित्रपक्ष पुन्हा एकदा तुमच्या सोबत असणार?
नक्कीच हे वरिष्ठ ठरवतील. शिवसेनेचे 40 ते 45 नगरसेवक निवडून येणार आहेत, त्यानंतर उरलेले नगरसेवक जे येतील तर नगरपालिकेमध्ये जे एक बहुमत लागतं ते नक्कीच एक हाती आमच्याकडे येणार आहे. परंतु जर पुढची युती करायची असेल तर ती वरिष्ठ ठरवतील, त्याला आम्ही स्थानिक सगळे पदाधिकारी मान्य करतो.
नक्कीच हे होते अरविंद वाळेकर. आपण जर बघितलं अंबरनाथच्या नगराध्यक्ष पदासाठी आता भाजप विरुद्ध शिवसेना शिंदे गटाची असा सामना पाहायला मिळत आहे. एकीकडे भाजपकडून अंबरनाथमध्ये भ्रष्टाचाराच्या विरोधात ही टॅगलाईन घेऊन आले, तर दुसरीकडे शिंदेच्या शिवसेनेकडून विकास कामाच्या जोरावर आम्ही निवडून येऊ अशी देखील टॅगलाईन त्यांनी दिली आहे. कॅमेरा गणेश राठेसह मयुर जाधव, TV9 Marathi, Ambernath.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.